माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वालचंद कॉलेज कनिष्ठ महाविद्यालयात 11वी प्रवेशोत्सव चैतन्यमय आणि उत्साहवर्धक वातावरणात संपन्न. शासन आणि शिक्षण विभागाच्या आदेशानुसार 11वी केंद्रीकृत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पार पाडल्यानंतर वालचंद कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26साठी इयत्ता 11वी कला व विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे बुधवार दिनांक 23 जुलै रोजी सकाळी ठीक 11:30 वाजता उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्या उपस्थितीत गुलाबपुष्प देऊन औपचारिक पद्धतीने आनंदी व उत्साही वातावरणात सहर्ष हार्दिक स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वातावरणाशी, परिसराशी जुळवून घेण्यासाठी, महाविद्यालयातील शिक्षकांची व इतर विद्यार्थी मित्रांची ओळख करून घेण्यासाठी, पुढील शिक्षणास प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून 11वी प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, शिक्षण उपनिरीक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग, सौ स्मिता नटीमेडला मॅडम, डाएटचे अधिव्याख्याता प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर बोधाराम, जेलरोडचे पोलीस उपनिरीक्षक श्री शिवाजी राऊत, अशोक चौक पोलीस चौकीचे उपनिरीक्षक श्री मनोज महादेव मोरे, उपप्राचार्य अनुप मेत्रे, पर्यवेक्षक डॉक्टर जीवराज कस्तुरे, कार्यालयीन अधीक्षक श्री संतोष सरसमकर, क्रीडा शिक्षक राहुल हजारे, इयत्ता 11वी कला विज्ञान शाखेचे वर्ग शिक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, पालक, विद्यार्थी वृंद उपस्थित होते.
आताच्या पिढीला एक जे व्यसन लागलेलं आहे ती मोबाईल. एक वेळेस अभ्यास सुटतो, जेवण सुटतो, पण मोबाईल सुटत नाही, अशी परिस्थिती प्रत्येक घरी आहे. तर त्या व्यसनापासून जितकं लांब राहता येईल तितकं जर लांब राहिलात तर जीवनात तुम्ही हमखास यश प्राप्त करू शकाल आणि यशाचं शिखर गाठू शकाल. तर पुढील भावी आयुष्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. जय हिंद.
सर्व वालचंदचा स्टाफ, मला सांगायला अभिमान वाटतो की मी या कॉलेजचाच विद्यार्थी आहे. माझा 11वी 12वी याच कॉलेजमध्ये झाले आणि एक नावाजलेलं कॉलेज म्हणून solapur जिल्ह्यामध्ये वालचंद कॉलेज आहे. तुम्हाला इथे ऍडमिशन मिळाले, तुमचं नशीब आहे. मॅडमने म्हणल्याप्रमाणे फक्त एकच माझं सांगणं आहे की NEP नुसार पूर्ण अभ्यासक्रम बदलत चाललेला आहे. तुम्ही जरी आज आर्ट्सला, कॉमर्सला किंवा सायन्सला जरी ऍडमिशन घेतलेला असाल, तुम्हाला BA किंवा BSc किंवा इंजिनिअरिंग करताना यापुढे विषयांची रचना बदलली जाणार आहे. म्हणजे आर्ट्स म्हणजे फक्त कला शाखेचेच विषय तुम्हाला BA ला असणार नाही. जेव्हा तुम्ही BA ला जाल तेव्हा तुम्हाला
पुढची पिढी ही संपत्ती आहे, त्या दृष्टीनं या ठिकाणी आपण चांगलं शिक्षण घ्यावं, चांगल्या प्रकारे या ठिकाणी वर्तणूक करावी. आणि महत्वाचं मी पहिल्यांदा आज सांगू इच्छितो, आज पहिला दिवस आहे तुमचा.
विद्यार्थी मित्राला एकच आहे, इकडं जे मेल आहेत त्यांच्यासाठी माझा एक हे आहे की आपण या ठिकाणी आला तर फक्त शिक्षणच घ्या, शिक्षणाबरोबर आर्चीला शोधायचा प्रयत्न करू नका, फक्त शिक्षणच घ्यायचं. आर्चीचा शोधायचा प्रयत्न केला तर इथं पोलीस हे आर्चीच्या मध्ये उभे असतील. आणि माझ्या या विद्यार्थिनी मित्रांना म्हणजे या मैत्रिणींना एक संदेश आहे की आपण कॉलेज घ्या, आईबापांनी आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे, तुम्हाला स्वतःच्या पाय उभं करण्यासाठी इथं पाठवलेलं आहे. इथं आल्यानंतर कुठला परश्या शोधाच्या भानगडीत पडू नका. आईबापाची मान खाली जाईल असं कुठलंही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्या. तुम्हाला जे पाठवले त्यासाठीच तुम्ही इथं हे करा, शिक्षण घ्या, एक चांगलं नागरिक बना, त्यानंतर परश्या हजारो येतील जीवनात, पण आता शोधायचा प्रयत्न करू नका. आणि जर असा प्रयत्न केला तर निश्चितच कायदा त्याच्यामध्ये आहे. तुमच्या जो कोण परश्या असेल या काळामध्ये जर तुम्ही शोधला तर तो 14 वर्षाकरता आत जाईल, याचं निश्चित आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.